नरसी फाट्यावर ट्रॅक्टर व मोटरसायकलचा अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. हिंगोली शहरालगत नरसी फाटा या ठिकाणी आज दिनांक 16 डिसेंबर वार सोमवारी रोजीच्या 4 वाजता मोटरसायकल व ट्रॅक्टरचा अपघात झाल्याची घटना घडली असून या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही व यामध्ये मोटरसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ट्रॅक्टर व मोटरसायकल या दोन्हीवर बी नंबर प्लेट नाहीत व यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे उपस्थित नागरिकांच्या वतीने सांगण्यात आले आहे.